नमस्कार विद्यार्थी मित्रांनो कसे आहात तुम्ही सर्व मजेत ना आणि आपला नेहमीचा प्रश्न अभ्यास करताय ना अभ्यास केलाच पाहिजे आज आपण अपूर्णांकातील सर्वात शेवटच्या टप्प्यावर पोहोचलेला आहोत अतिशय बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपण सर्व अभ्यास केलेला आहे आणि त्याचबरोबर अतिशय महत्वाचे शेवटचे प्रश्न आपण घेणार आहोत मग मित्रांनो याच्यानंतर अपूर्णांक हा टॉपिक आपला संपणार त्यानंतर पुढील टॉपिक सुरू होणार ठीक आहे बघूयात पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीन आलेला आहे प्रश्न कसा आहे त्याप्रमाणे उत्तर सुद्धा आहे ऑप्शन सुद्धा थोडेसे कन्फ्युजन जे टाकलेले आहे नेट समजून घ्या प्रश्न काय मित्रांनो प्रश्न आहे की तीन छेद चार मध्ये तीन छेद चार किती वेळा मिळवल्यास उत्तर तीन येईल अशा प्रकारचे प्रश्न तुम्ही बघितले असतील पोलीस भरतीला वारंवार अशा वार प्रकारचे प्रश्न रिपीट होतात आणि भरपूरशे विद्यार्थी हे उत्तर सोडवू शकत नाही यासाठी एक छोटासा सूत्र आहे मित्रांनो सोडवण्याकरिता ते सूत्र तुमचं तोंडी पाठच पाहिजे सूत्र काय मित्रांनो सूत्र आहे बेरजेचे उत्तर बेरजेचे उत्तर भागीला अंश गुनिरा छेद वजा एक हे सूत्र तुमचं तोंडीपाठच पाहिजे तुमचं जर हे सूत्र तोंडीपाठ असेल तरच तुम्ही काही क्षणात याचं उत्तर देऊ शकता आणि हे प्रश्न वारंवार रिपीट सुद्धा होतात प्रश्न बघा मित्रांनो प्रश्न आहे की तीन छेद चार म्हणजे तीन छेद चार किती वेळा मिळवल्यास उत्तर तीन येईल आणि बघा मित्रांनो वेरजेचं उत्तर उत्तर काय दिलंय उत्तर आहे तीन मग अंशाच ठिकाणी उत्तर लिहिलं आपण तीन त्यानंतर काय लिहिलं मित्रांनो अंश अंश काय आहे तीन छेद चार मध्ये अंश कोणता येतो अंश येतो मित्रांनो तीन भागीला तीन लक्षात द्या तुम्हाला काही नवीन विद्यार्थी असतील त्यांना कळत नसेल म्हणून त्यांना नीट सांगतो हे बघा प्रश्नामध्ये आहे तीन छेद चार तर याला म्हणतात मित्रांनो अंश आणि याला म्हणतात छेद नीट समजून घ्यायचं याला काय म्हणतात अंश याला काय म्हणतात छेद नीट इथपर्यंत कळालं त्यानंतर बघा ऑप्शन प्रश्न आहे बेरीज बेरजेचं उत्तर काय आहे बेरजेचं उत्तर प्रश्नामध्ये तीन दिलेलं आहे आणि खाली काय लिहायचं अंश सूत्रामध्ये अंश लिहिलाय ना खाली अंश लिहायचं गुनिला गुनिला छेद काय आहे मित्रांनो छेदस्थानी कोणती संख्या आहे छेदस्थानी आहे चार येतो चार आणि वजा एक वजा एक ज्यांना क्लिअर दिसत नसेल त्यांनी पटकन लेक्चरची क्वालिटी वाढवा तिथे बाजूला सेटिंग नाव सेटिंग आहे सेटिंगमध्ये जा सेटिंगमध्ये क्लिक करा क्वालिटी नाव ऑप्शन येईल क्वालिटीला थोडस वाढवा म्हणजे तुमचं सर्व काही क्लिअर दिसेल काही काही विद्यार्थ्यांच्या फोनचा इंटरनेटचा प्रॉब्लेम असतो म्हणून ते क्लिअर दिसत नाही ओके इथपर्यंत कळालं तुम्हाला त्यानंतर बघा हे झालं आपलं सूत्रानुसार मांडणी इथपर्यंत पोहोचला म्हणजे काही क्षणात तुमचं उत्तर निघेल कशाप्रकारे बघा इथं परत खाली मांडणी करतो काही विद्यार्थ्यांना कळणार नाही तीन गुन्हेला चार वजा एक हे आपली जशी तशी मांडणी झाली बस मग मित्रांनो तीन तीन कर झाले काय येणार मित्रांनो चार वजा एक बरोबर तीन उत्तर येईल तर तीन वेळा तर काय झालं मित्रांनो आहे उत्तर आहे तीन छेद चार तीन छे चार मध्ये तीन छेद चार जर तीन वेळा मिळवले तर उत्तर काय येईल येईल तीन काय आलं इथपर्यंत व्हेरी गुड मित्रांनो खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी सर्वांचं योग्य उत्तर आलं बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न आहे काही म्हणजे मित्रांनो सुरुवात होती पहिलं उदाहरण होतं म्हणून इतका वेळ लागला काही विद्यार्थ्यांना वाटेल की सर इतका वेळ आहे इतका वेळ नसतो आपल्या पोलीस होते इतका वेळ कस लागतोय तर मित्रांनो जसं हे तुमची प्रॅक्टिस होईल तुमचं सूत्र पाठ असणार तुम्ही पटकन लिहिणार मित्रांनो की बेरजेचं उत्तर भागीला अंश गुन्हेला छेद वजा एक तुम्ही इथल्या भाग देणार तीन वजा चार वजा एक तीन उत्तर काही क्षणात तुम्ही उत्तर देऊ शकता पण काही नवीन विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा कळालं पाहिजे म्हणून आपण स्टेप बाय स्टेप शिकवतो ठीक आहे बघूयात पुढील महत्वाचा कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर हो येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे पुढील महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो प्रश्न पूर्ण बघा ऑप्शन पूर्ण बघा सूत्र तुमचं तोंडीपाठ झालेलं असेल किंवा नसेल तर परत पाठ करा आणि त्याचं योग्य उत्तर कमेंट मध्ये द्या बघा मित्रांनो प्रश्न काय आहे प्रश्न आहे की दोन छेद आठ मध्ये दोन छेद आठ किती वेळा मिळवल्यास उत्तर सात येईल दोन छेद आठ मध्ये दोन छेद आठ किती वेळा मिळवल्यास उत्तर सात येईल ज्यांचं सूत्र पाठ असेल त्यांनी पटकन सूत्र लिहा नंतर है उत्तर सोडायला सुरुवात करा ज्यांचं सूत्र पाठ नसेल त्यांनी माझ्याकडे बघा मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो सूत्र काय मित्रांनो सूत्र आहे बेर्जेचे उत्तर बेर्जेचे उत्तर भागीला अंश गुन्हेला छेद एक हे सूत्र तुमचं प्रत्येक उदरमध्ये खाली आलंच पाहिजे आणि तुमचं उदाहरण आल्यानंतर हे सूत्र तुमचं तोंडी तो पाठच पाहिजे ठीक आहे बेरजेचे उत्तर बागीला अंश गुणीला छेद वजा एक हे तुमचं सूत्र तोंडी पाठ पाहिजे त्यानंतर तुम्ही काही क्षणात उत्तर देऊ शकता कसं देणार बेरजेचे उत्तर काय सांगला मित्रांनो बेरजेचं उत्तर आहे सात बागीला अंश काय आहे उदाहरणामध्ये अंश आहे दोन गुणीला छेद काय मित्रांनो छेद आहे आठ ठीक आहे छेद आहे आठ गुन्ह्याला झालं छेद वजा एक म्हणजेच काय वजा एक इथपर्यंत तुम्ही पोहोचलात म्हणजे तुमचं उत्तर काही क्षणात निघेल कशा प्रकारे निघेल बघा इथलच्या इथं तुम्ही भाग भागाकार गुणाकार करू शकता पण काही विद्यार्थी नवीन आहे त्यांना सुद्धा करायला पाहिजे स्टेप बाय स्टेप आपण शिकवणार आहोत म्हणून नीट बघा की जसे तशी मांडणी परत खाली करू आपण सात छेद दोन गुन्ह्याला आठ वजा एक ही आपली मांडणी झालेली आहे आता याचं उत्तर करायचं आणि व्हेरी गुड मित्रांनो खूप छान खूप छान उत्तर दिले बघा मित्रांनो आपण आतापर्यंत भक्त इथपर्यंत पोहोचलेलो आहोत तरी काही विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी तुमच्या सर्वांचं व्हेरी गुड खूप छान उत्तर हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमचं सर्वांचं योग्य उत्तर येईल आणि मित्रांनो हे विद्यार्थ्यांनी उत्तर का दिले योग्य उत्तर कारण यांनी बेस्ट स्मार्ट नोट्स मधून अभ्यास केला आहे आपल्याकडे ज्या नोट्स आहेत त्या नोट्स मध्ये सर्व काही स्टेप बाय स्टेप मान्य असते त्यांना माहिती आहे मागील लेक्चर हे झालेलं आहे तर पुढील लेक्चर पुढचं टॉपिकच असणार आहे हेच लेक्चर असणार आहे त्यांच्याकडे नोट्स आहे मध्ये सर्व काही स्टेप बाय स्टेप आहे आणि नोट्स मध्ये कित्येक उदाहरण आहे तुम्हाला प्रॅक्टिस करण्याकरिता म्हणजे आपण लेक्चर मध्ये तीन चार उदाहरणं घेतो चार पाच उदाहरणं सुद्धा घेतो पण तुम्हाला एक्स्ट्रा प्रॅक्टिस साठी मध्ये उत्तर आहेत आणि प्रश्न सुद्धा आहेत ठीक आहे बघा मित्रांनो कशा प्रकारे उत्तर काढलं जातं बघा प्रश्न आहे हे झाला आपलं फॉर्म्युला सूत्रानुसार लिहिलं आपण मांडणी बस माहिती तुम्ही भाग देऊ शकता कसं बे क बे बे चोक आठ इथपर्यंत कळालं काय उरलं मित्रांनो सात गुणीला चार वजा एक पहिले गुणाकार करावा लागतो सात चोप अठ्ठावीस वजा एक म्हणजेच काय उत्तर आलं मित्रांनो सत्तावीस सत्तावीस वेळा सत्तावीस वेळा जर तुम्ही दोन शेत आठ दोन शेत आठ दोन शेत आठ दोन शेत आठ जर सत्तावीस उडाली लिहिलं मित्रांनो तर त्याचं उत्तर काय येईल त्याचं उत्तर सात येईल मित्रांनो आणि तुमच्या सर्वांसाठी खरंच पुन्हा एकदा व्हेरी गुड मित्रांनो यांनी उत्तर दिलं ऑप्शन क्रमांक डी ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे आणि खरंच खूप छान उत्तर दिले तुमची मेहनत आहे तुमच्या मेहनतीमध्ये शंभर टक्के मिळेल आणि या, या विद्यार्थ्यांनी दररोजची प्रॅक्टिस केलेली आहे अपूर्णांक कित्येक उदाहरण झाले मित्रांनो कित्येक टॉपिक झाले याचे कित्येक पार्ट झाले दररोजच्या आपण स्टेप बाय स्टेप शिकत गेलो बेसिक पासून ऍडव्हान्स सर्व काही उदाहरण आपण घेतलेले आहे खूप छान प्रकारे उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर आले बघूयात कोणता महत्त्वाचा प्रश्न पुढील तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघूयात महत्वाचा प्रश्न कोणता आहे आणि त्याचं योग्य उत्तर सर्वांनी द्या सूत्र तुमचा तो पाय झाला असेल सर्वांनी पटकन उत्तर द्या बघूयात कोणता महत्वाचा प्रश्न आहे पुढील महत्वाचा प्रश्न पुन्हा एकदा तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो प्रश्न पूर्ण बघा ऑप्शन पूर्ण बघा त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या प्रश्न काय आहे नीट बघा प्रश्न आहे मित्रांनो की चार छेद पाच मध्ये चार छेद पाच किती वेळा मिळवल्यास उत्तर सोळा येईल चार छेद पाच मध्ये चार छेद पाच किती वेळा मिळवल्यास उत्तर सोडा येईल प्रश्न पूर्ण वाचला ऑप्शन पूर्ण वाचले त्या त्यानंतर त्याचा त्यान सूत्र लिहा सूत्र काय मित्रांनो सूत्र तुमचं तोंडे पाठ पाहिजे सूत्र आहे बेरजेचे उत्तर बेर्जेचे उत्तर भागीला अंश गुणीला छेद वजा एक हे सूत्र तुमचं तोंडी पाठच पाहिजे जोपर्यंत तुमचं सूत्र तोंडी पाठ नसणार त्यापर्यंत तुम्ही उत्तर काढू शकत नाही सूत्र झालं प्रश्न आहे पुन्हा एकदा प्रश्न बघा नीट आणि वेरी गुड मित्रांनो चांगल्या प्रकारे उत्तर द्यायला सुरुवात केली तुम्ही प्रश्न आहे की चार छेद पाच मध्ये चार छेद पाच किती वेळा मिळवल्यास उत्तर सोळा येईल आता बघा बेर्जेचं उत्तर काय मित्रांनो बेर्जेचं उत्तर काय सांगितलं त्यांनी बेर्जेचे उत्तर आहे सोळा ठीक आहे त्यानंतर अंश काय दिलाय चार छेद पाच मध्ये अंश कोणता असतो तुम्हाला सर्वांना सांगले अंश म्हणजे पुन्हा एकदा सांगतो चार छेद पाच सांगितलेला आहे प्रश्नामध्ये याला म्हणतात अंश आणि याला म्हणतात छेद ठीक आहे पुन्हा एकदा सांगलं काही नवीन विद्यार्थी असेल तर तर सूत्रामध्ये काय आहे दर्जीचे उत्तर सोळा दिलेले आहे बाकीला अंश अंश काय आहे अंश आहे चार गुन्हिला गुन्हिला छेद छेद काय आहे मित्रांनो छेद आहे पाच काय मित्रांनो छेद आहे पाच वजा एक वजा एक तुम्हाला करावं लागेल त्यानंतर तुमचं योग्य उत्तर येईल ठीक आहे इथपर्यंत तुम्ही पोहोचलात म्हणजे तुमचं उत्तर काही क्षणात निघणार आहे पण काही नवीन विद्यार्थी आहे त्यांना इथल्या इथं भागाकार केल्यानंतर करणार नाही म्हणून आपण ही स्टेप पुन्हा एकदा खाली देऊ ठीक आहे स्टेप काय आहे सोळा भागीला चार गुन्हेला पाच वजा एक इथपर्यंत तुम्ही पोहोचलात भागाकार करा पटकन चार एक चार चार चोक सोळा इथपर्यंत कळालं काय उरलं मित्रांनो चार गुन्हेला पाच वजा एक तुम्हाला संख्या प्रकरणांमध्ये सुद्धा शिकवलंय बेरीज वजा बाकी गुणाकार भागाकार जर सगळं मिक्स असेल तर अगोदर काय सोडवलं पाहिजे इथपर्यंत कळायला अगोदर आता गुणाकार करणार आपण काय लिहिणार चारा पंचे वीस वजा एक काय उत्तर आलं मित्रांनो व्हेरी गुड बघा मी सोडवण्याच्या अगोदर कित्येक विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर देऊन ठेवलेले आहे हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमचं सर्वांचं योग्य उत्तर येणार खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो तुमचे सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे एकाच सुद्धा उत्तर चुकलं नाही एकाच सुद्धा ज्यांनी प्रयत्न केले नव्हते ते सुद्धा प्रयत्न करायला लागलेले आहेत सर्वांचं योग्य उत्तर आलं सर्वांसाठी व्हेरी गुड वीस वजा एक त्यानंतर मित्रांनो एकोणावीस काय याचं उत्तर काय आलं तर एकोणावीस वेळा ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे एकोणावीस वेळा तर काय मित्रांनो की चार छेद पाच मध्ये चार छेद पाच जर एकोणावीस वेळा मिळवलं तर उत्तर काय आहे मित्रांनो सोळा चार शेत पाच चार छेद पाच अशी जर एकोणावीस वेळा त्यांची बेरीज केली तर उत्तर येईल मित्रांनो त्यांचं सोळा खूप छान उत्तर दिलं मित्रांनो तुम्ही सर्वांनी तुमच्या सर्वांचं व्हेरी गुड पोलीस भरतीला या टॉपिकवर जर प्रश्न आला तर तुम्ही काही क्षणात त्याचं उत्तर देऊ शकता सर्वांचं योग्य उत्तर आले सर्वांसाठी व्हेरी गुड बघूयात पुढील कोणता महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर हो येतोय आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे महत्वाचा प्रश्न आहे आयएम टाकून कोण ठेवायचा या प्रश्नाला ठीक आहे बघूया स्क्रीनवर येणारा आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे पुढील महत्वाचा प्रश्न स्क्रीनवर आलेला मित्रांनो प्रश्न पूर्ण बघा ऑप्शन पूर्ण बघा त्यानंतर त्याचं योग्य उत्तर जे असेल त्या पडापट लाव मध्ये द्या प्रश्न काय विचारलाय मित्रांनो प्रश्न विचारलेला आहे की पंच्याहत्तर छेद एकशे पाच मध्ये पंच्याहत्तर छेद एकशे पाच किती वेळा मिळवल्यास उत्तर दहा येईल पंच्याहत्तर छेद पंच्याहत्तर छेद एकशे पाच मध्ये पंच्याहत्तर छेद एकशे पाच किती वेळा मिळवल्यास उत्तर दहा येईल तर मित्रांनो त्याचं सूत्र तुमचं पाठवायचे ज्यांना आता कळायला नसेल त्यांनी पटापट सोडवण्याचा प्रयत्न करा ज्यांना कळालेलं आहे त्याचं सोडवतीलच ज्यांना कळालं नसेल त्यांनी सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करा आणि पटापट ला विचारमध्ये योग्य उत्तर द्या बघा प्रश्न काय आहे मित्रांनो याचं सूत्र अगोदर लिहा सूत्र तुम्हाला लिहिणं आवश्यक आहे प्रत्येक उदाहरणाच्या खाली सूत्र तुमचं लिहिलंच पाहिजे तेव्हा जाऊन तुमचं सूत्र पाठवणार आहे ठीक आहे सूत्र लिहा बेरजेचे उत्तर बेरजेचे उत्तर भागीला अंश गुणीला छेद वजा एक ठीक आहे बेरजेचे उत्तर भागीला अंश गुणीला छेद वजा एक इथपणत तुमचं सूत्र झालं त्यानुसार पटकन मांडणी करा बेरजेचे उत्तर काय सांगितलं मित्रांनो त्याच्यामध्ये उदाहरणामध्ये आहे उत्तर दहा लिहिणार काय विचारलं मित्रांनो छेद उदाहरणामध्ये काय आहे सॉरी अंशस्थानी काय आहे अंशस्थानी आहे पंच्याहत्तर अंश स्थानी लिहिणार आपण पंच्याहत्तर गुन्हेला छेदस्थानी किती विचारले मित्रांनो छेदस्थानी आहे एकशे पाच म्हणजे गुन्हेला काय करणार आपण एकशे पाच आणि वजा एक वजा एक विसरायचा नाही कधी वजा एक नेहमी लक्ष ठेवायचं वजा एक इथपर्यंत तुम्ही पोचलात म्हणजे पटापट भाग देऊन तुम्ही उत्तर काढू शकता पण काही नवीन विद्यार्थी त्यांना कळणार नाही इथल्या इथं भाग दिल्यानंतर म्हणून त्यांना स्टेप बाय स्टेप शिकावं लागतं कारण आपल्याला एकट्याला पुढे जायचंय का आपल्याला एकट्याला पुढे जायचं नाही तर आपल्याला सर्वांना पुढे घेऊन जायचंय म्हणजे येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे एक सुद्धा विद्यार्थी मागे राहिला नको पाहिजे एका एकाचं सुद्धा एक सुद्धा मार्क गेला नाही पाहिजे सर्वांचे आउट ऑफ पेपर निघले पाहिजे त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर शंभर मार्कांचं जबरदस्त डिजिटल स्वरूपाची प्रश्न पत्रिका या टॉपिकवर सुद्धा मिळणार आहे म्हणून सर्वांनी लेक्चर झाल्यानंतर जो पेपर येईल आपल्या ग्रुपवर तो सर्वांनी सोडवायचा ठीक आहे बघा मित्रांनो इथपर्यंत पोहोचलात त्यानंतर ही स्टेप पुन्हा एकदा खाली मांडून घेऊ आपण बर्जेच्या उत्तर भागीला अंश गुन्हेला छेद वजा एक इथपर्यंत तुम्ही पोचलात पटकन याला भागाकार करायचा कसा पंधरा पाचा पंधरा पाचा पंच्याहत्तर पंधरा सात नव्वद आणि पंधरी साते म्हणजे पंधरा गुन्हेला सात हजार तर एकशे पाच उत्तर येतं ठीक आहे इथपर्यंत कळायला तुम्हाला त्यानंतर इथं तुम्ही पोचलात म्हणजे तुमचा भागाकार केलेला आहे आता इथे इथं आपण भाग देऊ शकतो पण काही नवीन विद्यार्थी आहे त्यांना कळणार नाही परत एकदा कशा प्रकारे भाग दिला पाहिजे म्हणून पुन्हा एकदा स्टेप वाढवूयात आपण काय उरलं मग मित्रांनो दहा भागीला पाच गुन्हेला सात वजा एक एवढं वरील संख्येचं उरलेलं आहे त्यानंतर काय परत भाग द्या मित्रांनो पाच एक पाच पाच जुने दहा कळालं इथपर्यंत मग शेवटचं काय उरलं मित्रांनो शेवटचं उरलेलं आहे तुमचं दोन गुणेला सात वजा एक इथपर्यंत आलं काय येणार मित्रांनो सात गुन्हेला दोन किती येणार सात दुने चौदा सात दुने तरी लिहून घे काय उरलेलं मित्रांनो दोन गुन्हेला सात वजा एक काय उरलं सात दुने चौदा आणि हे वजा एक म्हणजेच काय येणार मित्रांनो तेरा तेरा वेळा उत्तर दिल्याचं ऑप्शन क्रमांक बी याचं उत्तर असणार आहे योग्य तेरा मित्रांनो काय येणार तर पंच्याहत्तर भागीला एकशे पाच मध्ये पंच्याहत्तर भागीला एकशे पाच जर मिळव किती वेळा मिळवले तर ते मिळावं लागेल आपल्याला तेरा वेळास तेव्हा त्याचं ते उत्तर काय येईल तेव्हा त्याचं ते उत्तर दहा येणार आहे खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी आणि हा टॉपिक होता आपला अपूर्णांकातील सर्वात शेवटचं टॉपिक त्यानंतर पुढील महत्वाचं टॉपिक सुरू होणार आहे पुढील महत्वाचं प्रकरण सुरू होणार आहे तुमच्याकडे नोट्स आहे पुढील प्रकरणाचा अभ्यास करून ठेवा महत्वाच्या प्रकरणाला सुरुवात होणार आहे काही क्षणातच पुढील लेक्चर पासून अतिशय महत्वाचं प्रकरण आहे याच्या पुढे जे प्रकरण आहे ते तुमच्या नोट्स मध्ये लिहिलेलं आहे ते कंटिन्यू करा लेक्चर मध्ये सुद्धा तुम्हाला शिकवले जाईल खूप छान उत्तर दिले मित्रांनो तुम्ही सर्वांनी सर्वांचं वेरी गुड आहे आणि जाणून घ्या मित्रांनो जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी नीट समजून घ्या काही विद्यार्थी किती पटापट उत्तर देतात म्हणजे मी इथपर्यंत पोहोचला तोपर्यंत त्यांचे उत्तर तयार असतं काय असतं मित्रांनो कारण त्यांच्याकडे आहे हे स्मार्ट बेस्ट नोट्स या सर्व नोट्स आपल्या एकावन्न जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून दिवस रात्र अभ्यास करून या स्मार्ट नोट्स खास तुमच्यासाठी बनवलेले आहे खास तुमच्यासाठी या नोट्स तुमच्या यशाचे गुरु केले ठरणारे लक्षात ठेवायचं कारण या नोट्स मध्ये एकाची दुसऱ्याची मेहनत नाही तर एकावन्न तज्ज्ञांची स्पेशल मेहनत आहे जसं की तुम्ही जर गणिताची नोट्स घेतली गणितासाठी कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही तुम्हाला सर्व काही या नोट्समध्ये असणार आहे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही तुम्हाला कोणते पुस्तक घेऊ नका फक्त नोट्स म्हणून अभ्यास करा त्याचबरोबर मराठी नोट्स किती जबरदस्त मराठी व्याकरणची नोट्स आहे बेसिक पासून एडवान्स पर्यंत सर्व काही स्टेप बाय स्टेप शिकवलेला आहे सुंदर आणि स्वच्छ अक्षरामध्ये तुम्हाला वाचताना सुद्धा एकदम मजा येईल इत्यास स्वच्छ अक्षरामध्ये आहे आणि सुंदर अक्षरामध्ये आहे जबरदस्त नोट्स आहे आणि जबरदस्त अभ्यास तुमचा करूल पुस्तकीय भाषा नाही पुस्तक मोठे मोठे पुस्तक वाचत बसू नका पुस्तक वाचणार तर तुम्ही अटकून जाणार पण नोट्स मध्ये स्मार्ट प्रकारे अभ्यास केला तर का काही क्षणात तुमच्या मार्क होतील लक्षात ठेवायची गोष्ट याचप्रमाणे गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण सामान्य ज्ञान चालू घडामोडी अतिशय महत्वाच्या नोट्स आहे तुम्हाला कुठेच जायची गरज नाही फक्त नोट्स मधून अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे सर्वांचं काही क्षणात बेस्ट ऑफर चालू आहे या ऑफरचा फायदा घ्या वर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा व्हॉट्सअपला मला नोट्स पाहिजे तुम्हाला काही क्षणात नोट्स पाठवले जातील काही क्षणात भेटूया मित्रांनो लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हो कारण काय तेथे शंभर मार्कांचा पेपर होणार आहे आणि जाणून घ्या जे नवीन विद्यार्थी आहे त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात अगदी मोफत ते जॉईन करण्याकरिता एक छोटीशी प्रोसेस आहे ते म्हणजे काय हे बघा काय आहे हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल जे तुम्ही आता पाहताय तेच चॅनल आहे या चॅनलला तुम्हाला काय करायचं फक्त सबस्क्राईब करा जे लाल कलरचं बटन दिसत आहे त्या लाल कलरच्या बटनला क्लिक करा चॅनल सबस्क्राईब होईल त्याचा स्क्रीनशॉट करा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबर हा जो स्क्रीनशॉट दिसतोय या व्हॉट्सअप नंबरवर तो स्क्रीनशॉट शेअर करून द्या तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणात तुम्हाला एक व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुप लिंक शेअर करण्यात येईल जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्न पत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातील भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती येथे या टॉपिक वर आणि शंभर मार्कांचा जबरदस्त पेपर म्हणजेच काय गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण सामान्य चालू घडामोडी आणि भरपूर काही गोष्टी मिक्स असणार आहे त्यामध्ये भूमिकेत सुद्धा असणार आहे इतका जबरदस्त पेपर काही क्षणात आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपवरती येतोय म्हणून मित्रांनो भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सर्वांनी तो था था दो पेपर सोडवायचा मित्रांनो तोपर्यंत नमस्कार